गंगा शुगर कन्नड प्राथमिक शाळेत शैक्षणिक साहित्य वितरण व विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम. बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यातील चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखाना ऊस पुरवठा विभाग तसेच स्फिक लिमिटेड आणि green star fertilisers limited Hubli यांच्या संयुक्त विद्यमानं कारखान्याच्या परिसरातील शासकीय कन्नड प्राथमिक शाळा गंगा शुगर येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं व उपकरणांचं वितरण करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे सामाजिक बांधिलकी जमत जपत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये इयत्ता सातवीत सर्वाधिक गुण प्राप्त तीन विद्यार्थी आहेत. सादिया मुल्ला, आर्या सावंत, अनुजा कोकणे यांना रोख पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. प्रमुख मान्यवरांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवलं. श्री आर बी खांडगावे, व्यवस्थापकीय संचालक, साखर कारखाना यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य व पारितोषिकाचं वितरण झालं. या कार्यक्रमप्रसंगी श्री मल्लाप्पा म्हैशाळे, संचालक सदस्य, श्री भीमगोंडा पाटील, संचालक मंडळ सदस्य, श्री कुलंकर गुणकी, व्यवस्थापकीय संचालक, स्विक लिमिटेड व ग्रीन स्टार फर्टिलायझर्स, श्री जगदीश गुदगी, व्यवस्थापकीय संचालक, श्री एन एस हिरेमठ, वरिष्ठ मुख्य व्यवस्थापक कारखाना हे उपस्थित मान्यवर श्री राहुल इचलकरंजी, कृषी व्यवहार व्यवस्थापक, श्री सचिन मोपगार, ऊस विकास पर्यवेक्षक, कार्यालयीन अधिकारी श्री मल्लिकार्जुन होसपेट, श्री राहुल बस्तवाडे, अनिल मंगाज, ऊस पर्यवेक्षक श्री N Y Patil, Subhash Khot, S D Khot, Raghunath Pandhare, S D M सीचे अध्यक्ष श्री हरीश ए, प्रभारी मुख्याध्यापक, सहशिक्षक श्री बाबू खोत तसेच ऊस पुरवठा विभागातील अनेक कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सामाजिक उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना केवळ शैक्षणिक साहित्यच मिळालं नाही, तर शैक्षणिक प्रोत्साहन, उद्योगांची सामाजिक बांधिलकी, शैक्षणिक क्षेत्राशी असलेली जागरूकता यांचा संदेशही दृढ झाला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेतील शिक्षकांनी केलं, तर आभार प्रदर्शन एस डी एम सीचे अध्यक्ष श्री रघुनाथ पांढरे यांनी केलं. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.